आज आपण पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी आहोत. पिंपरखेड या गावामध्ये एक भयानक घटना घडली आहे. पिंपरखेड परिसरातील ही तिसरी घटना आहे. यापूर्वी शिवन्या बोंबे या पाच वर्षाच्या चिमुकलीला बिबट्याने उचलून नेलं होतं. त्याच्यानंतर जांबूतला एका वृद्ध महिलेला बिबट्याने उचलून नेलं आहे. तर आज पिंपरखेडमध्ये तिसरी घटना घडती आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी घटना घडली आहे. रोहन विलास बोंबे या तेरा वर्षीय चिमुरड्याला बिबट्याने उचलून नेलं आहे आणि त्याचा मृत्यू झाला आहे. दुर्दैवी घटना आहे. पाहू शकता आपण मृत्यू झाल्यानंतर या परिसरातील नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने लोक या ठिकाणी जमलेत. खूप दहशत आहे, खूप भयभीत होऊन या परिसरातील लोक जगत आहेत. मात्र या बिबट्याच्या हल्ल्याची गंभीरता प्रशासनाला येत नाही, राजकारणी लोकांना येत नाही. घटना घडल्यानंतर अनेक लोक या ठिकाणी येतात, राजकीय लोक येतात, आश्वासनं देतात, अधिकारी येतात, आश्वासनं देतात, मात्र ती आश्वासनं पूर ती आश्वासनं पूर्ण केली जात नाही. त्यामुळं पिंपरखेड परिसरात एकदम संतप्त प्रतिक्रिया आहेत. जवळजवळ एक हजार लोक या परिसरात जमलेले आहेत आणि ते प्रशासनाच्या विरोधात भूमिका घेत आहेत. आजची ही घटना जर पाहिली तर दुपारी चार साडेचारच्या दरम्यान रोहन या ठिकाणी खेळत होता आणि इथूनच त्याला बिबट्याने उचलून नेलं. या बाजूला हा ऊस दिसतोय, ऊस दिसतोय, या ऊसामध्ये बिबट्याला त्यांनी उच बिबट्याने त्याला उचलून नेलं आणि त्याचा मृत्यू झाला आहे. काही प्रत्यक्षदर्शी आहेत आपल्या समेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू की नक्की घटना कशी घडली आणि त्यांची मागणी काय आहे. या ठिकाणी वन विभागाच्या गाड्या पेटवून दिल्यात, ते आपण पाहू शकतो. वन विभाग या ठिकाणी आला होता. घटना घडल्यानंतर वन वन विभाग येतो. घटना व्हायच्या आधी वन विभाग कोणत्याच उपाययोजना करत नाही अशी येथील ग्रामस्थांची तक्रार आहे. काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू, नक्की घटना कशी आहे आणि कशी घडली आणि त्यांची प्रतिक्रिया काय आहे. ही तिसरी घटना घडते या परिसरामध्ये, तर ग्रामस्थ म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
व बिबट्याच्या हल्ल्यात हे पिंपरखेडमध्ये अ, तिसरी घटना झालेली आहे. हल्ल्यानंतर अ, ही साधारण पावणे चारला झाली. हे अ, हे बाळ अ, संडाससाठी बसले होते. त्याच्यानंतर बिबट्याने त्याला उचलून डायरेक्ट उसाच्या शेतात नेलं. बघितल्यानंतर बाकीच्या लोकांनी पा आरडाओरडा केला, पळाल्यामुळे बिबट्याच्या तावडीतून उसाच्या शेतातून त्याला घरी आणलं. आणि हे बिबटे भरपूर आहेत, बिबटे काही कमी नाही. प्रत्येक पिंपरखेडमध्ये तर मो मोकार बिबटे आहेत. माझ्या अंदाजानुसार पिंपरखेडमध्ये दोनशे अडीचशे बिबटे असतील. कारण आमच्या मळ्यात माझ्या घरा शेजारी सुद्धा रोज बिबटे दोन दोन तीन तीन चार चार बिबटे अं, समूहाने हिंडतात.
ही तिसरी घटना आहे. फॉरेस्ट आलं होतं घटना घडल्यावर, फॉरेस्टचं काय भूमिका असते?
फॉरेस्ट फॉरेस्टचे लोक काय करते, येतात तर निवळ हे करतात, ते काहीच करते नाही. अधिकारी वगैरे कोण येत नाही, काय नाही. ते काय ते डायरेक्ट सांगतात वरच्या काही, आमच्या काय नाही.
जिल्हाधिकारी आले होते, रास्ता रोको झाला होता, त्यांनी आश्वासन दिलं होतं सुधारणा करतो.
कुठं काय गेलं, कोण आलं? जिल्हा आश्वासन दिलं, त्याच्यानंतर कुठं कोण आलं? जांबतला घटना घडल्याच्यानंतर कोणीच आले नाही. फक्त आले, छान छान बोलून गेले सगळे, ओके, काहीच नाही. हं, ते काय नाही, अं, बिबटे ना सरळ डायरेक्ट शूटआउट ऑर्डर पाहिजे.
आता काय मागणी राहील ग्रामस्थ म्हणून?
कारण कारण एवढे जर अ, स आठ दिवसाला जर एक बळी जात असला, त्या बिबट्यांचं करायचं काय?
शूटआउट ऑर्डर
ते बिबटे काय अ, त्यांच्यापासून उत्पन्न काय असं? हां, एवढे जर लहान लहान लेकरं जर पोटची जात असतील तर त्या बिबट्यांचं बिबट्यांपासून उत्पन्न नाही काय काय त्यांचा त्यांच्याशी अ, काय त्यांचं काय आहे? काय त्यांच्यामुळं ब त्यांना त्या सरकारला त्यांच्या रा राखीव अ, हे करायचे त्यांना. हां.
अजून काही नागरिकांशी बोलू. संतप्त प्रतिक्रिया आहे. तिसरी घटना घडली आहे. पिंपरखेड परिसरातील नागरिक एकदम भयभीत होऊन जीवन जगताय.
मला काय म्हणायचे, तुम्ही बिबटे माणूस मारल्यानंतर तुम्ही पंचवीस लाख देता का नाही? आम्ही तुम्हाला देतो ना.
बिबटे मारून टाका आमच्या सामने.
बिबट्या आमच्या समोर मारा, आम्ही मारतो. तुम्ही पंचवीस लाख देतो आम्ही तुम्हाला बिबट्याचे.
खूप खूप भयावन भयानक घटना आहे. तिसरा मृत्यू होतो या परिसरात. बॉम्बे कुटुंबातलंच बाळ आज गेले. काय वाटतं तुम्हाला, सरकारने काय भूमिका घ्यायला पाहिजे?
सरकारने लवकरात लवकर याच्यावर ठोस निर्णय घ्यायला पाहिजे, मारण्याची परवानगी द्यायला पाहिजे.
पण ते तुम्ही मागणी करताय, प्रशासन तुम्हाला फसवतंय सगळ्या ग्रामस्थांना, असं वाटत नाही का?
फसवते ना, मागच्या वेळेस बी म्हणले आम्ही येऊ, हे करू ते करू, काहीच नाही करते ते.
वारंवार घटना घडतायत, काय वाटतं तुम्हाला?
काय आम्हाला वाटायचं आता बहिष्कार टाकावा लागेल
कशावर बहिष्कार टाकायला?
मतदानावर. हे पुढारी गावात नाही घुसून दिलं पाहिजे. आमदार खासदार आहेत ना हे, हे आमच्या जीवावर निवडून जाऊन वर मजा करायचं आणि आमचं चालत खाली हाल, ब- बिबट्या खातोय काय तरा काय. यांच्या नावाने यांच्या नावाने किती बॉम्बाला त्यांना फरक नाही.
काय रा
हे बघ राज त्यांनी सोडलंय, मग कोणी सोडले?
राजकारणी लोकांचं म्हणणं येतंय काय बिबट्याला आम्ही सोडलंय का?
आम्ही आणून सोडलं का? सरकार, केंद्र सरकारने बिबट्या त्यांना लागायचं उडा आहे, मग त्यांनी आणून नाही सोडलं, मग आम्ही सोडलं का? उद्या मतदान येऊ द्या बघा, कुत्र्यासारखे पळत येतील. हा, उद्या पळत येतील नुसती कुत्र्यासारखी, मतदान द्या, आमकं द्या, लाच देतील, कोणाला काय करतील. आता या ना म्हणा तुम्ही इथं इथं काय चाललंय? दिवसा डावळ्या जर शेतकऱ्याची मुलं धरत्यात, बा सगळं बाया धरत्यात, म्हणजे झोपत आहेत का मंत्री? मतदान घ्या पुरतंच येणार ना. हा.
या संतप्त प्रतिक्रिया आहेत. खूप खूप भयानक परिस्थिती आहे. आपण सोशल मीडियात पाहून ही भयावह कळणार नाही. आपण पिंपरखेड गावामध्ये आल्यानंतर आपल्याला कळेल की येथील पोटचा मुलं गेल्यानंतर काय अवस्था असते. एक महिन्यापूर्वी शिवन्या बोंबेसारखी चिमुकली गेली, आता रोहन बोंबेसारखा दुसरा चिमुकला गेला आहे. आजी पण आजी पण जांबोद येथील आजींचा पण मृत्यू झाला आहे बिबट्याच्या हल्ल्यात. बिबट्या वारंवार हल्ला करतोय, प्रशासन नुसतं आश्वासन देते आणि आश्वासनावर किती दिवस जगायचं, अशीच प्रतिक्रिया येथील ग्रामस्थांची आहे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू, त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ही जी घटना घडली ती कशी घटना घडली?
ते मुलगा तिथं पप्पांपाशी त्याच्या होता, त्यावेळेस तिथून त्याला नेला आतमध्ये, पण प तिच्या वडिलांना धाडस नाही झाले एकट्याला जाण्यासाठी. त्यांनी त्यांच्या दाजींना बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर त्यांनी मग सात आठ दहा लोकांनी जाऊन ते मुलाला बाहेर आणलं, पण त्या तोपर्यंत मुलाचं संपूर्ण म्हणजे प्राण गेलेलं होतं.
गेलो.
हम्म.
हो, वारंवार घटना घडतायत, सारखा बिबट्या दि
सारख्याच आठ दिवसात म्हणजे पंधरा दिवसात तिसरी घटना आहे आता.
बिबट्या दिसतो का?
बिबट्या दिसतो, क- कधी रात्रीचा दिसतो, रस्त्याने चाललं तरी मोटरसायकल आडवा जातो.
आता पाच बिबटे पकडले गेले तरी पण हल्ला होतो, याचा अर्थ बिबट्यांची संख्या खूप मोठी आहे का?
खूप जास्त आहेत आता. म्हणजे प्रत्येक ठिकाणी गेलं का जो तो म्हणतोच आहे का आमच्या इथं बिबट्या दिसला, आज दिसला, उ- दुसरं लगेच दुसऱ्या दिवशी एखादं म्हणणं का आमच्या इथं आज बिबट्या दिसला, कोणत्या जनावरांवर ते हल्ला होतोय, कोणत्या माणसांवर हल्ला होतोय. हे रोज म्हणजे पंधरा दिवसातली तिसरी घटना आहे. आणि जनावरांचं तर रोजच चालू आहे, कोणाच्या कोणी जनावरावर हल्ला झाला, कुठं काय झालं, असं म्हणजे रोजच कंटिन्यू चालूच आहे.
नागरिक संतप्त होते, त्यांनी वन विभागाच्या गाड्या पेटवून
त्यांनी वन विभागाची गाडी पेटून दिली. नागरिकांमध्ये आता स- म्हणजे त्यांची मनस्थितीच राहिलेली नाही का बा ऐकून घेण्याची कोणाची. आता म्हणजे ल- एक वेळेस वृद्ध माणसाचं काय वाटत नाही, आता तरुण प- तरुण माणसांवर सुद्धा असा हल्ला होतोय. म्हणजे
रोहन कितवीला होता?
तो सातवी आठवीला तरी असेल, तेरा वर्षाचा आहे, पाचवीला पाचवीला होता.
पाचवीला. मग आता परत प्रशासन येईल, परत आश्वासन देईल, तर काय भूमिका घ्या,
आश्वासन घ्यायचं ना, आम्हाला ठोक भूमिका पाहिजे की बा तुम्ही काय त्यांनी इथून बिबटे पूर्ण हलवाय, नाही तर मग आम्हाला सांगावे की बा त्यांचा बंदोबस्त तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, आम्ही आमच्या पद्धतीने.
म्हणजे काय भूमिका पाहिजे?
आम्ही शेतकरी वर्ग आहे, आम्हाला प्रत्येक वर्गाशी म्हणजे प्रत्येक स म्हणजे आम्ही निसर्गाशी लढतोय तर आम्ही प्राणी जंगली प्राण्यांशी सुद्धा लढू शकतो की बुवा आम्हाला जर वाटलं तर आम्ही आमच्या शेतात आम्हाला हत्यार घेऊन आम्हाला कामं करण्याची सवय आहे, आम्ही त्यांच्यावर हत्याराने सुद्धा हमला करू शकतो, आम्हाला काय तसं हे नाही.
तुम्ही रोहनला बाहेर का काढायला होते का? तुम्ही गेले होते?
आम्ही नव्हतो, आम्ही दुसरी म्हणजे पाच दहा जण दुसरी होते.
अजून काही नागरिकांशी बोलूया की ह्या येथील संतप्त प्रतिक्रिया आहे. प्रशासनाने नुसते आश्वासनं देण्यापेक्षा इथे येऊन इथली गांभीर्य गांभीर्य लक्षात घ्यायला पाहिजे. प्रशासनाने म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांनी दखल घ्यावी, इतपत ही भयावन भयानक घटना आहे. आमदार खासदार येतात, आश्वासनं देतात, निघून जातात, मात्र ठोस कारवाई होत नाही. आता येथील म- नागरिकांचं म्हणणं आहे या ठिकाणी मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांनीच ही बाब गंभीरतेने घेणं गरजेचं आहे आणि तरच त्या त्याच्यावर तोडगा निघेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. आणि रोहनवर जी घटना घडली अशी घटना कुणावर घडू नये यासाठी प्रत्येक नागरिकांनी सतर्क होऊन या प्रशासनाच्या विरोधात आणि शासनाच्या विरोधात आपली भूमिका व्यक्त करायला पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास भोरसा, संदीप खळे, पिंपरखेड.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.